नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय भाजी दाखवत आहे ती बघा. साधे आणि सोपी आज आपण चिकनची भाजी बनवणार आहोत. तर आता ती चिकनची भाजी कशी बनवत आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी चिकनसाठी आपण काय काय मसाला चिकनच्या भाजीसाठी घेतलेला आहे तो तुम्हाला दाखवत आहे. आज आपण साधं सोपं आपल्या हिरव्या कलरचं म्हणजे ग्रीन कलरची भाजी बनवणार आहोत. कच्चा मसाला मिक्सरमध्ये वाटून त्याची हिरव्या कलरची ग्रीनची भाजी बनवणार आहे. साधं सोपं ग्रीन चिकन. तर आता बघा, त्याच्यासाठी आपण हे कच्चे धणे घेतलेले आहे आणि या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेले आहे मैत्रिणींनो, हा लसण घेतलेला आहे, ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो आणि हा हे खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तर हा बघा, अशा ह्या पद्धतीने आपण मसाला घेतलेला आहे कच्चा मसाल्याची भाजी. तर आता ही कच्च्या मसाल्याची भाजी कशी बनवता चिकनची ती तुम्हाला मी दाखवत आहे. साधी सोपी आपली ग्रीन म्हणजे साधा सोपा कच्चा मसाला. आणि कच्चा मसाला कशाला म्हटलं जातं? जो मसाला भाजतात काळ्या कलरचा त्याला काळा आणि तळलेला भाजलेला मसाला म्हणतात. याला कच्चा मसाला का म्हणतात? आपण हे सर्व कच्चं घेतलेलं असतं, भाजलेलं नसतं, त्याच्यामुळे याला कच्चा मसाला म्हणतात. तर आता आपण मैत्रिणींनो बघा, छान असा हा मसाला छान असा मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. कारण का पाट्यावरच वाटला असता पण मग तो खूपच वाटायला म्हणजे मला एका हाताने मोबाईल धरावा लागेल तर तो वाटता येणार नाही जास्त. तर मग आता मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आणि चिकनची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, माझं पूर्ण चॅनल बघत जा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करत जा माझ्या रेसिपीला, नंदिनी रेसिपीला. तर बघा मैत्रिणींनो, आता हे मी वाटण करून घेणार आहे. तर मैत्रिणी, हा मसाला ते ना आपण चवीनुसार वरूनच हे मीठ असं टाकणार आहोत. ते मीठ टाकणार, मीठ बीट सगळे एकत्रच दळून घेणार आहोत. हळद बी टाकणार आहोत. तर हा बघा मैत्रिणी, सर्व मसाला तयार झालेला आहे. मिरची वगैरे मीठ हे सगळे एकत्र टाकलं आणि हळद बी टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट वगैरे काहीच टाकणार नाही. खाली कच्च्या मसाल्याचं साधं सोपं आज चिकनची भाजी आपण बनवणार आहोत. तर ती कशी बनवतात ते तुम्हाला दाखवते आणि मसाला आता मी वाटून घे. तर हा बघा मैत्रिणी, आपण असा छान असा मसाला तो दळून घेतलेला आहे. तर चला आता आपण चिकन बी शिजून घेतलेला आहे.
हा मसाला आपला वाटून घेतला मिक्सरमधून, जो मी तुम्हाला दाखवला होता तो. आणि त्याच्यानंतर हे बघा चिकन असं छान असं मस्त शिजून गेलेलं आहे. तर आता आपण मस्त छान अशी चिकनची भाजी बनवणार आहे, साध्या आपल्या हिरव्या कच्चा मसाला. मैत्रीण हे बघा आता आपण तेल टाकलेलं आहे कढईत. तर आता कढईत काय टाकणार आपण, हा हिरव्या कढीपत्ता. आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याला छान असा आपण तडका देणार आहोत. कढीपत्ता मस्त असा तडतड करत आहे. कढीपत्त्याचा अर्क उतरत आहे. चवदार आणि तोंडाला छान चव येणारे अशी झटपट आणि एकदम मस्त साधी आणि सोपी आपली ही आज मी भाजी बनवत आहे. तर ती हिरव्या हिरव्या मसाल्याची. आता बघा हा मसाला आपला मैत्रिणींनो, हा जो आपण वाटलेला हा टाकणार आहोत त्याला. लाल मिरची पावडर अजिबात नाही हा, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, लाल मिरची पावडर टाकायची नाही. आणि छान असा आता हा चांगला परतून घ्यायचा आहे. आता लाल मसाल्याचं तर आपण नेहमी चिकन खातो, पण कधी ह्या बी प्रकारे असं हिरव्या पिवळ्या मसाल्याचं बी खावा, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हिरव्या पिवळ्या मसाल्याचं चिकन किती छान होतंय असं. तर आपला साधा सोपा आज हिरवा मसाला आणि त्याच्या आज आपण चिकनची भाजी बनवत आहोत. सर्व आपण कच्चा मसाला हा वाटलेला आहे. आता हे छान असं गदा गदा छान शिजून देणार आहोत. म्हणजे मसाल्याला छान अशी बघारणी, बघारणी म्हणजे फोडणी, म्हणजे गदा गदा असा शिजला तर मसाला तर भाजी बी छान लागते. कारण आपण सर्व कच्चा मसाला घेतलेला आहे ना, तर त्याच्यासाठी ह्या मसाल्याला चांगला असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला तरी वगैरे येईल आणि चवदार लागेल. हे बघा तरी याला सुरुवात झालेली बघा इथे. आणि अशी टेस्टी भाजी लागते, तोंडाला चव अशी. गावाकडच्या सर्व मैत्रिणी माझ्या रेसिप्या राहणारे साध्या आणि सोप्या ह्या भाज्या. तर आता ही बघा मी छान अशी ग्रीन कलरची म्हणजे पिवळासर कलर आपला हिरवा पिवळा अशी मी कच्च्या मसाल्याची भाजी तुम्हाला करून दाखवत आहे. तर आता मस्त असा छान असा हा मसाला आपला भाजत आहे. हे पहा याला मस्त शिजत आहे. तो असं चांगला हे करून घ्यायचा, हलवून घ्यायचा. म्हणजे आपण जेवढा हलवला ना तर तेवढी भाजी चांगली होती आणि मसाला चांगला शिजला जातो. मसाला चांगला शिजला म्हणजे भाजीला चव ही छान प्रकारे येते.
तसं हलवून घ्यायचा. आता हा मसाला छानपैकी असा शिजत आहे. आता बघा मैत्रिणी, असा छान असा मसाला शिजत आहे, एकदम गदा गदा आणि मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता ह्या मसाल्यात आपण चिकन टाकणार आहोत. हे बघा किती छान अशी तरी आली आणि किती छान असा मसाला गदा गदा शिजलेला आहे. आता आपण हे चिकन त्याच्यात टाकणार आहोत. आणि चिकनचं थोडंसं तो मसाल्याचं पाणी टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, छान अशी मस्तपैकी ग्रीन कलरची आपली पोपटीसर अशी भाजी हिरव्या मिरच्यांची झालेली आहे. टेस्टी आणि खायला एकदम चवदार आणि एकदम मस्तपैकी अशी, असं वाटत का किती आपण खावा, तोंडाला चव वाढवणारे अशी साधी सोपी आपली कच्च्या मसाल्याची ग्रीन कलरची मी ही भाजी बनवली आली आहे. साधा कलर पिवळा आपला हिरव्या हिरव्या मिरच्या टाकून. तर या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता याला आपण छान अशी उकळी येऊन देणार आहोत. तर मस्त आता आपली भाजी छान अशी उकळणार आहे. तर आता आपण मीठ टाकूया तिच्यामध्ये. ते बघा, चवीनुसार आपण मीठ टाकतोय. कलर बघूनच असं वाटतं किती खावा अशी भाजी ही वाटते आणि खायला टेस्टी लागते हिरव्या मिरच्यात. आता लाल तर आपण नेहमीच खातो, लाल भाजी खाऊ खाऊ तोंडाला अशी नेहमीच झाली लाल भाजी, पण म्हटलं मग एक वेळेस आपण अशी पिवळी भाजी करून दाखवावा. तर बघा अशी ह्या प्रकारची भाजी तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा आता चांगली उकळी येऊन देऊ. चिकन तर आपलं छान असं शिजलेलं आहे. तर चला मैत्रिणी, उकळी येऊन देऊ आता आपण भाजीला. तरी बघा किती छान अशी मस्त आलेली आहे. तर बघा ह्या प्रकारची अशी तुम्ही भाजी करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान अशी भाजी आपली तयार होत आहे. कलर बघा कसा. तर लाल कलरची खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हटलं आता आपण ना हिरव्या हिरव्या कलरची करू गावाकडची आपली साधी सोपी भाजी. तर चला मैत्रिणींनो, आता चिकनची भाजी उकळत आहे, लवकरच तयार झालेली आहे. उकळी यायला सुरू झालेली आहे भाजीला. तर मैत्रिणी बघा ही छान अशी भाजी आपली उकळत आहे.
आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान मस्त अशी उकळत आहे. मसाला जेवढा शिजला आणि जेवढी भाजी उकळली तेवढी भाजी चवदार लागते. तर भाजी चांगली उकळून द्यायची आणि चांगली शिजू द्यायची. तर आपली साधी सोपी आज चिकनची भाजी हिरव्या मिरच्याची आपण बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि इतरांना बी करून घाला. चला आता आपण गॅस बारीक करणार आहोत. आता तरी याला सुरू झालेली आहे भाजीवर. बघा अशी छान अशी तरी येतेच. तर अशी तरी येऊन आणि अशी किती खावा असं वाटतं. अशी साधी सोपी आपली चिकनची भाजी. तर मैत्रिणी, ही भाजी आपली तयार झाली. चला आता आपण दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. साधी सोपी आपली पिवळ्या हिरव्या कलरची चिकनची भाजी. हे बघा मैत्रिणी, आपली साधी सोपी अशी ग्रीन कलरची म्हणजे हिरव्या कलरची हिरव्या मिरच्यांची भाजी अशी तयार झालेली चिकनची, झणझणीत आणि चमचमीत आणि खायला एकदम टेस्टी. तर अशी भाजी तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका.